त्यानंतर आहे खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. ह्या तीन गोष्टी शेतीच्या महत्त्वाच्या आहेत ध्यानात घेतो. मग ह्या तीन गोष्टीत जर तुम्ही चुकीचं काम केलं तर पुढचं सगळं गणित बिघडत जातं. आज मी तुम्हाला वारंवार काय सांगत असतो की बाबा हो, शेती करत असताना सहा फूट जोडवळ सरी द्या, बारा फुटावर पटा टाका आणि सव्वा फुटावर रोप लावा. आपण चारच हजार रुपये एकरात लावतो. आता चार हजार रुपये मग शेतकऱ्याचं म्हणणं काय येत आहे की बाबा दीड फुटावर लावल्यावर काय होईल, दोन फुटावर लावल्यावर काय होईल. होत काय नाही, दीड फुटावर जरी लावलं, दोन फुटावर लावलं आणि मी सव्वा फुटावर लावा तुम्हाला का सांगतोय, तर ज्या वेळेस तुम्ही सव्वा फुटावर रोप लावता त्यावेळेस पाच हजार फूट ड्रीप रानात बसतं. म्हणजे सव्वा फुटावर रोप टाकले चार हजार रुपये एक एकरात बसते ती. एक एकरात चार हजार रुपये जर बसली, आज ह्या फुटवा बघा कसं सक्षम फुटवायचं. एका एका बेटाला समजा वीस वीस जर आता फुटवं फुटले ते वीस चौक ऐंशी हजार ऊस तुमच्या रानात तयार होतो. आता तुम्ही म्हणता, आमच्या रानात ऊस तयार कसा होत नाही, तुमच्या रानात बी ऊस होतो तयार, पण तुम्ही काय करता, ऊस दाट करत असता. ऊस दाट केल्यामुळं त्याचं काय होतं, थोड्या दिवसांनी जसा ऊस मोठा होईल तसं त्याला दम कोंडाय चालू होतं. दम कोंडाय चालू झालं की त्या पिरियडमध्ये तुमची पक्की बांधणी करत असता तुम्ही. पक्की बांधणी तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस त्याला तुम्ही बेसुमार मटेरियल टाकता आणि बेसुमार मटेरियल टाकता आणि त्याच महिना पंधरा दिवसाच्या फरकात तो ऊस त्या पटीनं वाढत असतो. वाढला की तिथं त्याला आधीच ह्याची धग लागलेली असते दाटीची आणि परत मटेरियलचा शॉक बसतो. म्हणून तिथं तुमचा त्या झटक्यात चौथ्या महिन्यात पाचव्या महिन्यात तुमचा फटक्यातच पन्नास टक्के कोंबारा जळून जातो. बरोबर आहे का ना? आज प्रत्येक शेतकऱ्यात होते का नाही ते? मग ते का जळतो, तर त्याला ज्यावेळेस लय मटेरियल टाकतं त्यावेळेस त्याला शॉक बसतो, म्हणून कोंबारा जळतो. आणि बऱ्यापैकी कोंबारा हा दम कोंडून मरत असतो. एका खोलीत दहा लोकांची कॅपॅसिटीची बसायची हे आहे. आता समजा एवढी दहा बाय दहाची खोली आहे, तिथं बाबा पाच सात लोक बसायचे आणि तिथं जर तुम्ही वीस लोक बसवले तर आपल्याला सुद्धा त्या खोलीत उकडायला चालू होतं. तसं त्याला उकडायला चालू होतं. उकाडलं की त्या कोंबाऱ्याला शॉक बसतो आणि ते कोंबारा जळायला चालू होतं. जळायला चालू झालं की खाऊन खाऊन जळून जात आहे. जळल्यानंतर त्याचं गचपान तयार होतं. ते झालेलं गचपान ना कुत्र्याला आत शिरून देत ना सापाला आत शिरून देत. साप नाक जरी त्या शिरला तर फडफडून बाहेर निघतो, इतका त्यात उकाड असतो. तुम्ही त्या उसात जावा, दिवसभर चादर हातरून सत्रेची हातरून झोपा, त्यात उकाडते का बघा. पण तुमच्या उसात तुम्ही पाच मिनिटं कुठं दम निघतो का तुम्हाला बघा, का निघत नाही?
तर त्यात हवा खेळती राहत नाही. आज प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ह्याला सूर्यकिरणाची गरज आहे, हवेची गरज आहे, ऊन वाऱ्याची गरज आहे. तुम्ही कुणाच्या जर सावलीत राहिला तर कधी तुमची प्रगती नाही. एखाद्या झाडाखाली जर बारकं झाड असलं तर ते कधीच वाढत नाही. का? ते कोणातरी सावलीखाली असतं. तसं तुम्ही त्याच्या सावलीखाली जर राहिला तर खालनं कधीच त्याला वाढ होत नाही. म्हणून मी नेहमी काय सांगतोय की बारा फुटी पटा, सहा फूट जोडवळ सरीन, सव्वा फुटा रोप. बारा फूट पटा जर दिला तर बारा फुटातनं हवा खेळती राहते, म्हणून दोन्हीकडचं फोटो हे शंभर टक्के वर जाते. जसं वर जाते आणि त्याला चार पाच महिन्यानंतर उकडाय चालू होतं, तिथं ज्यावेळेस दाटाय चालू होईल त्यावेळेस तिकडचा ऊस आणि इकडचा ऊस आपण असा ऊस रेलायचा आहे बारा फुटात. रेलल्यामुळं सहा फुटातला ऊस दोन्हीकडे रेलल्यामुळं त्याला काय होतंय की सहा फुटातला ऊस दोन्हीकडे रेलल्यामुळं इकडं ऊस इकडे रेलला, तिकडला ऊस तिकडे रेलल्यामुळं हे सहा फूट ऊस तुटून जायपर्यंत हवा खेळती राहते. आणि ऊस तुटून जाऊस तर हवा खेळती राहिली की पड्याला ऊस रेलल्यामुळे ती दोन फूट बेड, आड्याला दोन फूट बेड आणि मधले सहा फूट, असे दहा फूट हवा ऊस तुटून जायपर्यंत मोकळी राहते. जसं आपण लहान असताना आपले बाप दादा कटरे आलायचे, कटरे आल्यानंतर त्याला असं मनगाटासारखं खालनं कोंबारा निघायचं. मग मनगाटासारखं कोंबारा निघालेलं ती कोंबारा आपण शेवट शेवट गुराला मोडून घालायचो. आठवा तुमचं लहानपण प्रत्येकाचं. तसं मोठं मोठं कोंबारा निघते. त्यावेळेस काय साधनं नसायची, वॉटर सोलेबल खतं नसायची, त्यावेळेस रासायनिक खतं पण कमीच प्रमाणात असते, ते काय मला एवढं आठवत नाही. मग त्यावेळेस त्याची काय वाढ होत नसायची. तर ती कोंबार कधी रेलायची ऊस पार आठ महिन्याचा ऊस झाल्यानंतर ऊस रेलायची, त्यातलं थोडंफार कारखान्याला जायचं, बाकीचं हे करायचं. तर ऊस कधी रेलला पाहिजे, चौथ्या महिन्यापासून त्याला दम कोंडायला सुरुवात होती. त्यावेळेसपासनं चौथा महिना चालू झाला की ती ऊस रेलून घ्यायचा. ऊस रेलला आता समजा ह्या ऊसाला वीस फुटं फुटल्या ते बघा, मागं पण बघा वीस फुटं फुटल्या ते, वीस चौक ऐंशी हजार ऊसाची फुटव्याची संख्या रानात तयार होणार. मग आता बारा फूट हवा खेळती राहते, मग फुटवा जायचं का, हिकडलं फुटवा जायचं का? तुम्ही आता रानात गेल्यानंतर तुमच्या घरच्या लागणी बघायच्या, जे बांधाच्या कडेची दंडाची सरी आहे एक नंबरची, त्या सरीला ऊस किती आहे मोजायचं दंडाच्या कडेला, आणि त्या सरीला आठ दहा फुटा ऊस गेल्यावर किती आहे ते बघायचं. कशामुळं? तिथं काय आपण तूप तर टाकत नाही, तिथं काय वेगळं खात मटेरियल घालत नाही, फक्त त्याला ऊन वारा हवा खेळती मिळते. तसं आपल्याला दोन्हीकडे ऊन वारा हवा खेळती म्हणते म्हणजे शंभर टक्के फुटवर उचलतात. आज तुम्ही सांगा पंधरा ऊस जर एका बेटाला ठेवलं तर पंधरा चौक साठ हजार ऊस तुमच्या रानात तयार होईल. आणि दोन अडीच किलोचा जर ऊस गेला तरी तुम्ही शंभर टन दीडशे टन ऊस काढू शकता. तर पन्नास हजार ऊसाची संख्या जर तुम्ही रानात टिकविली आता तिथे बेटा अडुसष्ट ऊस आहेत त्या बांधाव, तिथं अडुसष्ट ऊस आणि अजून दहा सुटते. बरं समजा साठ ऊस धरून चला, सहा चौक चोवीस किती लाख ऊस टिकू शकतात एवढा पाताळ ऊस असल्या. मग दाट ऊस करून काय करायचं? आता काय शेतकऱ्याचं म्हणणं काय की ना साडेचार फुटावं असं होतंय, सहा फुटावं असं होतंय, आम्ही पाच फुटावं करतोय, चार फुटावं. त्यांना पण माझा प्रश्न आहे की बाबा तुमचं वडील असत्याला, तुमचं आजोबा असत्याला, तुमची पहिली पिढी काय करायची? बळीनं सरी सोडायची दोन अडीच फुटाची, कोण सव्वा टाकायचं, कोण दीडकं टाकायचं, कोण कांडीच्या बोकांडी कांडी टाकायचं, बरोबर आहे? मग आपण त्यांची लेकरा चार फुटावर तरी का गेला? आता मगाच कोणीतरी प्रश्न विचारला बघा, मग बरोबर आहे का तुम्हीच? मग तुम्ही चार फुटावर साडेचार पाच फुटावर का गेला? तर तुम्ही काय सांगितलं की त्यावेळेस पोस होत नव्हतं, गचपान होऊन मरत होतं.
पोस होत नाही म्हणून.
आज बी गचपान होऊन तीच परिस्थिती आहे. म्हणून मी काय केलंय, मी डायरेक्ट तुम्हाला बारा फुटावर नेलं, सहा बारा. मी स्वतःचा बारा फुटा ऊस लावलाय, तुम्हाला सहा बारा करून देतोय. सहा बारा म्हणजे त्याचं सहा बारा म्हणजे त्याचा ॲव्हरेज बसतंय नऊचं, बरोबर आहे? सरासरी नऊ फुटाव त्याचं ॲव्हरेज आहे बाराचं. आता मी इथं सहा अठरा ठेवलंय, तुम्ही समोर बसताय, ज्या सरीत बसलाय सरी मोकळी आहे का नाही? आता ह्याच्या माझ्याकडे काय रोपण होती ह्याच्या मध्ये सरी टाकायला, पण जरी मध्ये सरी टाकली त्याला फायदा होत नाही. जर च्या साडेतीन हजार डोळा आहे तर तीन हजार शिल्लक राहू द्या माझं, अजून तीनशे जवळ द्या. तीन हजार जर ऊस रानात राहिलं आणि एका ऊसाला आता वीस वीस पंधरा पंधरा वीस वीस आहे तर अजून पंधरा पंधरा वीस वीस धरा, सरासरी तीस ऊस जर धरलं तर ऊसाची संख्या किती होती? नव्वद हजार. तेव्हा माझं म्हणणं आहे की बाबा ऊस चिपळावणे झाला, पण लांबला भरपूर त्याचं वजन किती भरत? किती भरत? दोन किलो तर भरेल का नाही भरायचं?
त्याची साईज कमी झाली तर हाईट वाढली पाहिजे.
आता हाईट वाढणार ना तुम्ही खाऊ घातल्या, हाईट ही कशा वाढत असते माहिती आहे का मामा तुम्हाला? तुमचा ऊसाला कमी खात घातलं तर त्याची कांड्याची संख्या तेवढीच निघते, बरोबर आहे का? जास्त खायला घातलं तर कांड्याची संख्या तेवढीच निघते. फक्त तुमचा आणि माझा फरक काय होतो, कुणाची कांडी एक इंचाची असते, कुणाची फक्त काचोळा बसायपुरतीच रिंग असते आणि कुणाची दहा इंचाची असते, बरोबर आहे? पण कांडीची संख्या सगळ्याच्या ऊसाची सारखीच निघत असते. कांडी ही तुमच्या वयामानानुसार निघत असते, जेवढे दिवस त्याला गावत्यालं तेवढी तुमची कांडीची संख्या निघत असते. मग कांडी तर तुमची लांबकी निघणार मामा. मग तुम्ही साठ हजार रानात गोष्टी केलं, दोन किलो ऊस भरला तर एकशे वीस टन झाला. मग दाट लावून तुम्ही काय केलं, काय केलं सांगा की, काय फायदा केला दाट ऊस लावून?
आता काय रूट चालत आलाय माहित आहे, तुमचं माहित पडलं, आम्ही आलो तुमच्याकडे.
रूट चालत आलाय पहिला रूट, ऐका की असं असं हा ऐका की मामा, मी तुम्हाला हे करत नाही, एक उदाहरण सांगतोय.
पहिल्यापासून रूट चालत आलाय त्या हिशोबाने चालते ती लोक.
हा हा पण आता जग चंद्रावर गेलंय तर आपल्याला त्यात काहीतरी थोडा बदल करावा लागेल.
असं आहे ना. होय की मग आता आम्ही जवळजवळ शंभर किलोमीटरवरनं तुमच्याकडे का आलो?
आपली बाब ऐका की, आपली बाप दादा आपले बाप दादा दीड फुटी सरी टाकायची, दोन फुटी सरी टाकायची, आपण साडेचार फुटावर आलोय. आज मी तुम्हाला पाच फुटाव सहा बारावर नेतोय. मग ह्याच्या पाठीमागं सहा बारावर जर नेलं तर शेवटी त्याचा प्रश्न एक असा आहे की तुम्ही सहा बारा ऊस टाकला काय आणि पंधरा फुटा ऊस लावला काय आणि एकरात पाच सऱ्या टाकल्या काय, ह्याच्यावर तुमच्या ऊसाचा अवरेज निघत नसतं. तुम्ही साधा ऊस लावला काय आणि इस्रायलवरनं रोपं आणून लावले काय आणि अमेरिकेतनं रोपं आणून लावले काय, त्याच्यावर तुमचा अवरेज निघत नसतं. दुसरा प्रश्न राहतोय ते खत व्यवस्थापन. जर खत व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर तो ऊस पोचणार आहे, लक्षात घ्या. वाळकाचा भोपळा करायचो, वाळूक एवढंच असतं, त्याला खाऊ घातलं की त्याचा भोपळा होतो, होतो का नाही? पण कसा होतो? खाऊ घातल्यानंतरच होतो. पैलवान जलमता पैलवान नसतो, त्याला खाऊ घातल्यानंतर त्याचा पैलवान होत असतो. जर आज आपण, मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही खत, आज शेतकरी बंधूंनो तुम्ही पहिला डोस, सर्रास शेतकरी पहिला डोस देताय ऊस महिना दोन महिन्यात झाल्या, पहिला डोस देताना त्याला गरज असते मोजून पंचवीस किलो खताची, त्यावेळेस तुम्ही दहा दहा पाच पाच पिशवी आणून खताचा डोसेस काढून देता सारा रानात. इतका डोस देऊन त्यावेळेस ते खात नसतं. त्याला गरज किती आहे समजून चला, युरिया आहे, युरियाचा मान हा तीनच दिवस असतो, मग तीन दिवसात त्याला दोन किलो पाच किलो युरिया भरपूर होतो. तुम्ही पाच किलो युरिया खा टाकलेला ते खात नसतं. आज तुम्हाला लय भूक लागली, कोंडाभर मोहरं ठेवलं तुम्ही खाता का? तसं त्याच्या मोहरं पिशवी जरी रचले ते खात नसतं. मग त्यावेळेस ते लहान लहान कोंबार असतं तेव्हा त्याची पांढरी मुळी असती, त्याला शॉक बसतो आणि ती मुळी जळून जाते. साहजिक खालचं बारका कोंबाराला शॉक बसतो, ते कोंबारं जळून जाते. म्हणून इथं खत व्यवस्थापन कसं करावं, तर खत व्यवस्थापन कसं करत असताना आम्ही नर्सरीमध्ये जर पाच दिवसाला चार दिवसाला फवारणी करत असतो, काय डोस देत असतो, तशा पद्धतीनं तुम्ही जर पाच दिवसाला चार दिवसाला त्याला आम्ही नर्सरीत पाच चार दिवसाला डोस देतो म्हणून इतके खास खास रोपं उचलले असते ती. तुमच्या रानात आले की पहिला डोस मी चौथ्या दिवशी सोडायला लावतो, तिसऱ्या दिवशी सोडायला लावतो. मग चौथ्या पाचव्या तिसऱ्या दिवशी डोस तुम्हाला सोडायला चालू केला, किती डोस तुम्हाला किती सोडायचा? तर आता दोन एकर ज्याचा ऊस आहे त्याला बाबा एक बॅलर मटेरियल करायचं आहे, मग त्याला एखादा किलो नऊ चोवीस बारा एकसष्ट, थोडं मायक्रोनोट मॅग्नेशियम सल्फेट, थोडं अमोनियम सल्फेट, भूमी चार्जरचा एखादा लिटर, एवढं एकत्र करायचं आणि हे ऊसाच्या बुडाला आळवणी करायचं. आता आळवणी करत असताना तुम्ही जर पंपाने आळवणी करायचं म्हणलं तर पंपाने आळवणी करायला आळवणी करणारा घेतोय सहाशे रुपये बॅलरला, मग ते परवडत नाही. मग मी तिथे थोडंसं डोकं काय लावलंय की बाबा तुम्ही सहा फुटावर ड्रीप हातारताय, ड्रीप असं इकडे ताणून बांधायचं, ड्रीप टाईट राहून द्यायचं. टाईट राहून दिलं की माझी लोक रोपं आणते ती, तुम्ही तुमच्या पद्धतीने लावा, मला काय त्याचं हे नाही. बरोबर जिथं ड्रिपरचं पाणी पडतंय का ह्या टिपक्या खाली चिटकूनच त्याच्या खाली रोप लावायचं. थोडंसं रान भिजलं की रान बालबाल करतं, वलं रान झालं की त्यात असं दाबलं की ती कांडी तेवढी खाली जाऊन बसती.
की पडलेलं पाणी टिपी टिपी तिथं पडतं. आता तुम्ही जर शंभर मिली पाणी दिलं सुरुवातीला तर पाणी किती बशी एवढ्या जागेत राहतं, बरोबर आहे. आता बशी एवढ्या जागेत जर पाणी राहिलं, बरोबर आहे का, तर मटेरियल वाया जाणार नाही काका? जाते का मटेरियल वाया? पाणी वाया जाणार नाही. पाणी नाही वाया गेलं, मटेरियल नाही वाया गेलं, ते सगळं राहणार त्या ऊसाच्या मुळीला. म्हणजे ते सारखं काम करत गुदगुल्या करत त्याला हिट देत राहणार खालनं. म्हणजे तुमचा तिथं खुरपणाचा खर्च वाचला,
मर्यादित तेवढ्या तेवढ्याच एरियामध्ये फक्त खात राहणार ते, जास्त साईडला जाऊ शकत नाही.
हां तेवढ्या एरियात खात राहणार, हां जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुमचा खुरपणाचा खर्च वाचणार. खुरपणाचा खर्च जर वाचला, मटेरियल वाचलं, तुम्ही तणनाशकावर जोर देता, त्या तणनाशकाचा दुष्परिणाम का आहे ते त्याचा विचार करा. म्हणून मी शेतकऱ्याला वारंवार काय सांगतोय की बाबा तेवढीच आता मी कांडी लावून देतो, मी कांडी डो रोपं लावून दिली, एक महिन्यात रोपं सेट व्हायला जातं, तवर खालनं तुमच्या रानात बारकं बारकं फुलतण येतं. ते फुलतण काय एकदम त्या उसाबरोबर जात नसतं, थोडंसं कसं वर येतं. त्या स्टेपमध्ये काय करायचं, ही जी मधला सहा फुटी पट्टा आहे, तर तुम्ही आता समजा खत टाकायचं आहे, मग मी खत टाकताना तुम्हाला काय सांगितलंय की काय शेतकऱ्याचं म्हणणं कसं असतं की बाबा हे तुम्ही खत टाकता, मग हे खत टाकत असताना तुम्ही असं सगळ्या रानात खत टाकता, त्यावेळेस ह्याच्या मुळाला फक्त पाच टक्के खत मिळत असतं, बरोबर आहे. आता त्याच्यामुळे एवढ्या जाग्यात आहे, मग सारा रानात खत टाकायचं नाही, म्हणून तिथं दीड फूट उंचीवरनं असं मटेरियल सोडायचं. असं मटेरियल सोडलं की बरोबर तेवढ्या बशी एवढ्या जाग्यात मटेरियल गळून पडतं, काय सुद्धा होत नाही, ते गळून पडतं खाली. पुन्हा तेवढं मटेरियल टाकलं, त्याला काय शेणखत घालायचं असेल, कोंबड खत घालायचं, थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि तीन चाकी ट्रॅक्टरने माती उचलायची अशी, फक्त उपणायची. किती उपणायची? एक इंच माती उपणायची, म्हणजे एवढी माती त्याला लागली पाहिजे. म्हणजे त्याचं जे खाली निघणारं कोंबार आहे त्याला सारखं वर आलं पाहिजे. त्याच्यात तुम्ही इथभर माती लावली तर खालचं कोंबार वर येत नाही, दबून मारते. म्हणून साहजिक तुमचं पाचशे रुपये ट्रॅक्टरवाला घेतो, सिंगलमधनं पट मारा, सहा पट मारा, एक एकराला पाचशे रुपये ट्रॅक्टरवाला घेतो. पाचशे रुपयात साहजिक तुमचा रेग म्हणा, भुजवटा म्हणा, खुरपण म्हणा, सगळं संगत झालं. झालं का? एक महिन्याने ज्या दिवशी लावता तिथनं पुढे एक महिन्याने, एक महिन्याने थोडं थोडं टाकलं, एवढी माती त्याला लावली, खालनं जोमाने हो का असं कोंबार निघायला चालू होते. असं कोंबार निघायला चालू झालं की तिथनं पुढं रोग लागण असेल तर त्याचा जेटा पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी मोडायचा, आणि त्याची कांडे लागण असेल त्याचा जेटा बरोबर साठव्या दिवशी मोडायचा. जेटा एकदा मोडला की खालनं त्याला ताकद दिली असते आपण एक महिन्याची, आणि ते असं कोंबार जोर करा जोर करायचं आणि त्याच पिरियडला ती जेटा मोडायचा. जेटा मोडला की खाली कोंबार असं जोमाने वर येत असते. एकदा कोंबार जोमाने वर आलं की ह्याला लावल्यापासून पाचव्या दिवशी तुम्हाला डोस चालू केलेला असतो. पहिल्या वेळेस आता सांगितलं तसं भूमी चार्जर बारा एकसष्ट हे खालनं सोडलं, वरनं मायक्रोन्यूटन रानाड्याची चांगली क्वालिटी आहे, रानाड्याची खतं घ्या, नाही मिळली तर तुमच्या तुमच्या पद्धतीनं कुठली मायक्रोन्यूट्रन घ्या, त्यात एक किलो मॅग्नेशियम, एक किलो बारा एकसष्ट किंवा एकोणीस एकोणीस किंवा तेरा चाळीस तेरा ह्यापैकी काय बी बदलून आज दिलेलं पुढच्या आठवड्यात द्यायचं नाही, ह्यात थोडा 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 बदल करायचा आणि ह्याचा स्प्रे घ्यायचा वरनं. जर दहा दिवसाला खालनं सोडायचं, कधी दहा पंधरा दिवसाला वरनं मध मधनं मारायचं, कधी सवड होईल त्यावेळेस खालनं सोडायचं, वरनं सोडायचं, खालनं सोडायचं, वरनं सोडायचं. हिथं बुडाला टाकत असताना भूमी चार्जरच्या तीन पिशव्या चार पिशव्या मिळते त्या बावीस रुपयाला, एखादी नऊ चोवीसची पिशवी, थोडासा गिरिया, अमोनियम, मॅग्नेशियम, मायक्रोन्यूटन हे सगळं एकत्र घ्यायचं, चिमट चिमट मागा सांगितलं तसं वरनं सोडत राहायचं. त्याला माती लावली की साहजिक ती खुरपान झालं, खत बुजून गेलं, गवत बुजून गेलं, महिन्याने जेटा मोडला की परत अजून महिना दीड महिना, परत तिथनं पुढं जेटा मोडल्यानंतर पंधरा दिवसांनी परत बी असं थोडं थोडं टाका, परत त्याला तीन चाकी ट्रॅक्टरनं थोडी माती लावा, जे खुरपाय पैसे घालवायचं, तणनाशकला पैसे घालवायचं, परत बांधण्याला वेगळे पैसे घालायचं, एका खर्चात हे सगळं काम करत राहतं. कालांतराने थोडा ऊस कुठं गेला, चार पाच महिन्याचा ऊस गेला, ऊस डोक्या इतका होतो, डोक्या इतका आला की त्या ऊसाला दम कोंडायला चालू होतो. त्याच पिरियडमध्ये त्याच्या बुडातले सगळे घाणगुण पाचोळा सगळा काचोळा काढून घ्यायचा, जेवढं वाळलं जळकं मळकं आहे का सगळं, हे सगळं उपसून मधल्या पाट्यात फेकून द्यायचं. कोणाला मधल्या पाट्यात बारा फुटाच्या पाट्यात मिरची लावायची असली मिरची लावा, वांग लावायचं असलं वांग लावा, ज्याला काय तरकारी करायची असेल हरभरा करा, मधल्या पाट्यात एक दोरी ड्रिपचे टाकून द्यायला तुम्ही काय बी करू शकता. हे झालं, चार महिन्याचा ऊस झाला की त्याला असं दम कोंडायला चालू होतं आणि त्यावेळेस ते सावलीनं दबाय बघतं. त्या स्प्रेडला बरोबर ही जी ऊस आहे इकडे कल द्यायचा, म्हणजे असा आडवा पाडायचा, इकडं हे काढला आणि इकडं हे काढला, ड्रीप उचलायचं आणि असं वरनं टाकून द्यायचं. वरनं टाकलं की ते बरोबर मुलीला टिपी टिपी पाणी खाली पाडत असतं. बरोबर चौथ्या बारा फुटे पट्ट्यात दाबाय, चौथ्या महिन्यात त्याला कल बसला पाहिजे, फक्त असा आडवा ऊस करायचा. आडवा केला की त्याच्या बुडावर भरपूर सूर्यप्रकाश पडतो, खालनं मटेरियलचा ताव असतो, त्यामुळे खालनं लगेच कोंबारा निघायला चालू होते. आता माझं काय झालंय, त्या ऊसाला सहा महिन्यानंतर ऊस रेलला मी, तोपर्यंत ऊस लांबवर गेला होता, मग कोंबाऱ्याला उशिराने फुटलं. पण आता ज्या शेतकऱ्याचं मी पहिलं ऊस करून दिले ते ते चौथ्या महिन्यात रेलले ते असं कोंबारा सुटायला लागले, ते असं पिलं सटकाच्या सटका पिलं बाहेर निघते. आणि मग त्या पिलाला जर दहा दिवसाला थोडं थोडं सोडत गेला,
आता हे दोन महिन्यात ऊस झाला का?
हां दोन महिन्यांवर चार पाच दिवस,
बरं, आता आणखी दोन महिन्यांनी म्हणल्यावर यायला येईन.
हां मग येतोच तेवढं बघा ना केवढं
चौथा महिना नाना रोप लावल्याच्या नंतर का जेठा मोडल्यानंतर
याच्या ऊसाला कांडी बांधू नाही तर नाही बांधू तरी रेलवायचाच.
रोप लावल्यावर रोप, हां रोप काय सुद्धा बांधलेलं असते खाली दोन चार, ह्याच्या कांड्या ह्याला कांड्या निघल्या त्याच्या आटा मोडायच्या आधी रेलवाला म्हणजे हो का खाली बसायचं नाही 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 काय ऐका की मामा, चार कांड्या असल्या ना, चार कांड्याला उसऱ्याला असं खाली बसायचं आणि फक्त दाबायचा, दाबलं की त्याच्या वरची सावली आहे का त्याची आडवी सावली पडती, आडवी सावली पडली की त्याची मुळं खोडं जी आहे ना खालची ही उन्हाने शकते ती, काय काय
चार पाच कांड्या पाहिजे. अगोदर दोन काय करतात.
ऊस रेलताना
थोडं दहा दहा पंधरा मिनिटं जास्त सोडायचं, गार करून घ्यायचं.
म्हणजे फक्त प्लेनच्या उसाला, उसाला पाणी फुल मिळाल्याशिवाय.
अहो काय नाही हो का, असं खाली बसला का ना तुम्ही, बरं का? हे बघा आता ऐका की आता हे बघा ही ऊस किती बारीक आहे, हे बघा ही ऊस किती बारीक आहे, इकडे बघा. हे बघा ह्या ऊसाला असा धरला नाही, हे बघा असा पडला ते खाली पडत असतं. त्याला काय नसतं, फक्त थोडं दिशा द्यायची. दिशा दिली की त्याच्या मुळाला ताकद येते. मुळाला थोडी थोडी ताकद आली की त्याला सांगितलेल्या पद्धतीनं थोडं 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 खत सोडत चालायचं. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते फक्त ऊस रेलला जेटा मोडणं.
किती वेळा रेलवायचा का एक वेळेस?
एक वेळेस रेललाही एक वेळेस चांगला रेलायचा आणि दुसऱ्या वेळेस जे मोठं कोंबार येतं का पाच सहा महिन्यांनी, तसं कोंबार झालं की परत एकदा थोडं ते कोंबार मोठं कोंबार झालेलं सहा महिन्यांनी परत रेलायचं. सहा महिन्यांनी परत रेलायचं, ते खालनं सारखं चालूच राहतं. तुम्ही त्याला जेवढं खाऊ घालचाल तेवढं खालनं ते निघतच राहणार सारखं, ते काय थांबत नाही. पाणी देत असताना त्याच्या गरजेनुसारच पाणी द्यायचं. आता बाबा त्याला सुरुवातीला एवढ्या जाग्यात त्याच्यामुळे आहे त्या, मग सुरुवातीला त्याला बस एवढ्या जाग्यात पाणी द्या, म्हणजे साधारण शंभर मिली पाणी सोडलं तरी त्या ऊसाला भरपूर होतंय तेवढ्या सुरुवातीच्या काळात. थोडा ऊस मोठा झाल्यानंतर पुन्हा थोडं पाणी वाढवायचं. जी सुरुवातीला एक किलो खत सोडताय त्या जागेला परत दोन किलो खतं सोडायची. आणि परत युरिया सुरुवातीला अमोनियम सल्फेट असल्यामुळे युरिया लय नाही टाकलं चालतो, युरियाने रोग रानात थोडं वाटोळ होतंय. परत जर युरिया टाकायचा असला तर दोन किलो तीन किलो दोन किलो तीन किलो युरिया प्रत्येक डोसला कधी एकाडे एक एकाडे एक असं सोडत चला. थोडी थोडी केंड जी बार मार्केटमध्ये आज रामा ॲग्रोची असलेली, भूमी चार्जरची असलेली, तुमच्या त्या अजून कुठल्या मायक्रोन्यूटनची केंड मिळते ती, अशी काय केंड सोडा. कोणाला कोंबडखत टाकायचं असेल परत दुसऱ्या स्टेजला थोडं कोंबडखत टाका, पहिल्या बांधण्याला थोडं टाकायचं पहिल्या बांधण्याला टाका. शेणखत जर टाकायचं असलं एक टायली जर तुम्ही शेणखत टाकलं एक टायली, तर एक टायली शेणखत म्हणलं त्याला पाठीने टाकावं लागतंय, का तर अंतर वाचलं नाही आणि सगळं बुडाला येतंय शेणखत. म्हणून एक टेलर शेणखत जास्त चार चार पाच पाच टायली असं त्याला काय टाकायची गरज नाही. काका तुमच्याकडे शेणखत आहे म्हणले टाकू नका, त्याला मापात मापात टाकायचं, दोन वेळा टाकायचं. पण ही जे तुम्ही काय चुकीचं काम करताय, उन्हाळ्यात रानात शेणखत सारा इस काढून देताय, त्याच्या पलटून पलटून नांगरटी करताय दोन दोन तीन तीन वेळा, ते शेणखत कुठे जाते त्याचा तपास राहत नाही, त्याचा शंभर टक्के रिझल्ट येत नाही. त्याचा रिझल्ट येतो आपल्या फक्त गवताला, आणि म्हणून आपल्या रानात फक्त गौतम असते ती, आणि म्हणून आपण त्याला फक्त तणनाशक मारत राहतोय. आपला ऊस इकडे राहतो, आपला ऊस तिकडे राहतो, आपलं शेणखत साऱ्या रानात असतं, पाणी साऱ्या रानात असतं, ऊसाच्या बुडाला फक्त माती लावलेली असते. आपण म्हणतो ऊस थिटलून भिजतो, थिटलून त्याचं पोट भरत नसतं, म्हणून दाट टोकरून कधीच पोट भरत नसतं, तसं त्याला दाट टोकरून खाल्ल्यासारखं त्याचं पोट भरत असतं. म्हणून आपल्या ऊसाला तिथं आवरेज निघत नसतं. जर तुम्ही जर दहा दिवसाला त्याला थोडी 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 खतं सोडत गेला तर त्या खताचं शेड्यूल कोयतं पडेपर्यंत चालू ठेवायचं आहे. तुम्ही ऊसाला चार महिन्यापर्यंत दोन डोस देता, चौथ्या महिन्यात त्याचं खत सोडतात, त्याचा ताव चालतो पाचव्या महिन्यापर्यंत, तिथनं ऊस राहतो रानात वर्षभर दहा महिना.
ती पिवळा असा तेव्हा त्या ऊसासारखा पिवळा पडून गेलेला असतो. म्हणून आता ती वीस हजारचाच ऊस आहे आणि माझा आणि त्याचा ते माझ्या दोन महिन्याचा ऊस आहे. आता त्याची गत अशी पिवळी पडल्यामुळे तशी झाल्यामुळं आता शेतकरी भावानं तुम्ही त्याच्याकडे बघा, त्याचा खोडवा कसा फुटल, त्याचा खोडवा पिवळा चिटूक दाबण्यासारखा बाहेर पडेल. आणि आता ह्याला सारखं खत देतो म्हणजे ह्याचा खोडवा कसा निघाल, शेवटच्या टप्प्यापत्र खत आहे ते म्हणून केळीच्या पिलासारखी पिलं खायला निघायला लागले, बरोबर काका? तशी तुमच्या ऊसाची शेवटच्या टप्प्यापर्यंत केळीच्या पिलासारखी पिलं निघत राहणार. ही जी शेड्यूल आहे ही शेड्यूल पुढच्या वर्षी तसंच कायम चालू ठेवलं, जितक्या वर्ष तुम्ही ऊस ठेवचाल तितक्या वर्ष जेवढं शेड्यूल चालू ठेवचाल तशा पद्धतीनं त्याच क्वालिटीची पिलं बाहेर निघत राहतेली. त्याला काय थोडी विद्या बोलावं लागत नाही, त्याला काय असतं थोडं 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 जर दहा दिवसाला खत घालायचं असतं. असं खत
ऊसाचा आवरेजच्या दृष्टीने लागण कुठल्या महिन्यात करायची?
ऊस आता आवरेच्या दृष्टीनं तुम्हाला वाटते आडसाले करावं, आडसाल्याची वाट बघायसाठी तुम्ही आता पाच सहा महिने थांबत असता, पाच सात महिने थांबणार, ही वेस्टेज जाणार, तर तुम्ही म्हणणार रान तळून द्यायचं. तिथनं पुन्हा आडसाले जे लागण करता तिथनं पुढं आडसाले अठरा महिने रानात ठेवणार आणि तिथनं अठरा महिने आडसाले राहणार, तिथनं दोन महिन्यांनी बिल येणार. म्हणजे आपल्या हातात बिल यायला किती वर्ष लागते विचार केला तुम्ही ह्याचा? आणि तेव्हा तुम्ही आडसाल्याचा उतार किती काढता त्याचं मला नाव सांगा, किती काढता आडसाल्याला उतार? सत्तर टन ऐंशी टन, बरोबर आहे? मग ती करूस तर एकवीस जानेवारीची लागण आहे, पंधरा मार्चला जेटा मोडलाय, आज त्या ऊसाला जेटा मोडल्यापासून नऊ महिने झाले ते, लावल्यापासून अकरा महिने झाले ते, आज तोडला ऊस. अजून जर ह्याच्यात आताच्या क्वालिटीचा ऊस असला आताचा तर किती येईल, त्याला उतार किती बसेल? मग आडसाल्याच्या बापाला ऐकल का? मग काय जर तीन वर्ष थांबायचं बिल घ्यायला दहा महिन्याला तोडा ना तुम्ही, जर दहा महिन्याला ऊस तोडून लावलं तर खाली निघणारच आहे ना आडसाल्या एवढा. आडसाल्या जर केला तर तुम्हाला काय वाटतं, आडसाल्याला उत्पन्न देतो, ही खोटा भ्रम आहे. काय झालंय, ज्यावेळेस आडसाल्या तुम्ही लागण करत असता त्या आडसाल्याची लागण अठरा महिने रानात राहत असते. ज्यावेळेस तुम्ही आडसाल्या लावत असता त्यावेळेस पावसाळ्यात दिवस असते, तर मोहरं गारठा असतो, मग गारठ्यात त्याला दम कोणून त्याचा कोंबारा मरत नसत्यात, म्हणून त्याचा फुटवा शंभर टक्के वर जाते. पण ऊस दोन वर्ष रानात ठेवावा लागतो, बिल ऊस तर त्याला दोन वर्ष जाते ती, म्हणून तो त्याची सरासरी काढा वर्षाला किती पडतंय ती. मग साठ टन ऊस काढला तर वर्षाला तुम्हाला तीसच टन ऊस गावतो. आणि अशा पद्धतीने ऊस केला शंभर टन निघल, दीडशे टन निघल, ऐंशी टन निघल, किती टन निघतोय ते त्यावेळेस बघू. आज काय, आज आपण दीडशे टनावर ठाम आहे, पण बघू किती निघतोय ती. जर समजा शंभर टन निघला तर कोणाचा जानेवारी फेब्रुवारीचा ऊस शंभर टन निघलाय त्याचं मला नाव सांगा. आज इथनं घरापर्यंत जावा, अशा क्वालिटीचा आडसाल्या ऊस कोणाचा आहे का, आड त्याच्या वॉटर शॉट मानगटाने कोणाचा आहे का, त्याचं मला नाव सांगा, त्याचा मी पाच चार एकर ऊस करून देतो. बरं आहे, बरोबर आहे काय? मग जर तुम्ही त्याची सरासरी काढली आणि दोन वर्ष ऊस रानात ठेवला तर तुम्हाला त्याचं तीस टन आवरेज सरासरी आडसाल्याचं बसतं. पाटील बरोबर आहे का मामा? होय व सरासरी काढल्यावर किती टन ॲव्हरेज बसतंय? तीस टन. मग असा जर काढला मामाच्या मनाने सत्तर टन निघल, बरोबर, तरी एकशे चाळीस टन होतोय दोन वर्षात. ह्याचा मामा तुम्ही विचार करा, खरा आहे का चुकीचा आहे? मामाच्या मनाने सत्तर टन भरल, हा. एक जण म्हणला ऐंशी टन भरल, ऐंशी टन, हा. मी म्हणतो पन्नास टन भरल, पन्नास टन, हा. पन्नास दोन शंभर झालं दोन वर्षात. आणि आपण आडसाली साठ टन सत्तर टन काढतोय दोन वर्षात, म्हणजे आपला तीस टन सरासरी बसतोय. प्लस आवलेस केलं तर तुमच्या मनाने सत्तर, सात दोन चौदा, एकशे चाळीस टन बसतोय, बसतोय का?
प्लस पॉईंट आहे काय?
म्हणजे ह्या बी गोष्टीचा विचार करा.
तुम्ही जे आता दीडशे टन जे म्हणताय, ते आतापर्यंत कोणाला तुम्ही ट्रीटमेंट दिलं, कोणाला निघलाय?
हां, आता काढणार आहे आपण ते सांगितलं, मी काढलाय म्हणलो नाही.
तसं तुम्ही अगोदर काढणार कसं? तुम्ही अगोदर दिल्यावर आम्ही तुमचं बघून आम्ही तिकडं पळत आलो ना तुमच्या दीडशे म्हणल्यावर आम्ही चालू लागणी मोडून दुसऱ्या लावायला नादाला लागायला लागलो.
अहो मी काय म्हणतोय ऐका की, मग तुमचं कान ऐका की, तुमचं कान चोकअप झालं मामा, ऐका की तुम्ही ऐकलं,
तसं तसं म्हणणार कसं आम्ही चालू लागणी आमच्या चार पाच फुटात मोडून आम्ही तयार लावायला तुमचं बघून
अहो ऐकून घ्या की मी काय सांगतोय की मामा, मी म्हणलोय दीडशे टन काढणार आहे म्हणतोय, काढलाय म्हणलोय का?
काढणार, पण ते आम्ही तेवढं लांब आलो ना पळत ऐकून.
मग बघा ना तुम्ही आता बघू ना काय होतंय ती. नाहीतरी असं काय तुम्ही शिकरी काटा लावताय तीस टनाच्या वर जाणार, आम्हाला ते माहिती आहे की.
अहो मी म्हणतो पंचवीस नंबर तुमचं ऐकून आम्हाला आयला आपण काहीतरी वेगळं करतो, नानाचं बघून आपण काहीतरी करावं म्हणून आम्ही चालू पाच फुटायला लागली मोडून मग दुसरं तयार लावी लावायला लागलो.
हा बर, आता तुमच्यात ऐका की मामा, असू द्या की, पण तुमच्यापेक्षा जरा वेगळं वाटलं का नाही काय थोडं तरी?
वेगळं आहे की नाही?
का नाही असं काहीच?
कुठे बी ड्रिप घ्यायला गेलं की नानाचं ऐकलं काय?
हा,
तसं म्हणा, अनुभव घेतल्याशिवाय तुम्ही दीडशे टार्गेट तर सांगू नका हो.
मी काय सांगतोय मामा, मी फक्त मी त्याच्यात ठाम आहे,
नाही नाही अठरा महिने जर हाय ही पोझिशन जर अठरा महिने सांभाळले तर दीडशे टनाला काही हाय ही पोझिशन सांभाळली तर दीडशे टनाला काही वर्षात काढलं सत्तर ऐंशीला जाणार आहे.
बघू ना काय निघत नाही. फक्त आता काय होतंय त्याला तुरा लवकर येऊ नये. माझा ऊस राहतोय किती वर्ष माहिती आहे का तुम्हाला? काय काय
आता तुम्ही जे आता ज्याला ट्रीटमेंट
झालं.
हवा खेळते आहे ना त्याला, ऊन आहे वारा आहे, हवा खेळते आहे.
नाही ना, तुम्ही या चिंचोलीच्या पहिलवान जे ते दिले रोप लागण केली, त्यांचा एक मित्र आमचा शेजारीच आहे, ती पाच एकर ऊस रोटून तुमच्या ह्याच्यात लावा लागलाय, मी लावाय नियोजन करायला लागला.
हा हम्म हम्म आता ज्या पैलवानचा ऊस केलाय, हा, जिथं म्या ऊसाचा प्लॉट केला दोन एकराचा, त्याचा सातव्या महिन्यात ताड झाला, त्यात भूतन असते, त्या रानात जाऊन बघा बरं चला.
आता चुटकून नाही मला ती पहिलवान ऊस मोडून लावायचं
मी काय सांगतो बघा ना तुम्ही त्या शेजारची काय गत आहे ती. त्या पैल ऐका की, ऐका की, हे का मामा ऐका, थांबा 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 थांबा.
ह्यांचं म्हणणं बी बरोबर आहे. तुम्ही चार फुटी सरी करा आणि सहा फुटी बी सरी करा.
हे का पैलवानचा प्लॉट असा लावलाय मी, असा पैलवानचा लावलाय, त्याच्या शेजारी पैलवानचा आडसाले ऊस आहे, भूतन असते त्या रानात, आता जाऊन बघा.
जर बघितलं तर सहा फुटी बॅट आणि चार फुटीत बॅट आणि एक बी कोंब निघत नाही,
आणि त्याच्या इकडं आहे तिथं जळून खाक झाला, नुसतं पाचोळाच आहे रानात.
एक सुद्धा कोंब निघत नाही. तुम्ही चार फुटीवर सर सरी करा, सहा फुटीवर सरी करा, कोंब निघत नाही तुमचा.
मग हे काय झालं? मग ही तुम्ही फक्त सुधरून निघा मामा, फक्त तुम्ही.
त्यांचा जी मित्र आहे पाचवीमध्ये आहे, तो माझ्या शेजारला आहे, ते आता ऊस गेला.
हा.